नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार असतील तर मला आणि प्रकाश आंबेडकर यांना एकत्र यावं लागेल शरद पवार महायुतीसोबत आलेले असते तर राष्ट्रपती झाले असते शरद पवार अजित पवार एकत्र येऊन महायुतीत फायदा होणार असेल तर त्यांचं स्वागत आहे उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणार नाही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर महाविकास आघाडीमध्ये फूट पडेल याचा फायदा आम्हाला होईल भारताने पाकव्याप्त काश्मीर आपल्या ताब्यात आलं पाहिजे भारत पाकिस्तानच्यामध्ये अमेरिकेची मध्यस्थी नको आहे पाकिस्तान आपली हार मान्य केली त्यामुळे युद्धविराम थांबवले आहे वेळ आली तर पाकिस्तानला ताब्यात घेतले पाहिजे पाकव्यापात काश्मीर आम्हाला पाकिस्तान दिला पाहिजे डोनाल्ड ट्रम्प ची भूमिका आम्हाला नको आहे सामाजिक न्याय विभागाची निधी इतरत्र वडवले अत्यंत चुकीचे आहे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळावेत अशी या माजी मागणी ब्युरो रिपोर्ट एमबी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र जालना लोन काय भारतीयांचा सुद्धा तसे म्हणना आहे म्हणून फॉरदेगी पाकिस्तान आधिते आहे अणवा जाना सुद्धा मेरा आदेश गोळेला आता वाद्यांच्या हाती आता जबाबदारी सरकार पाकिस्तान जारी जबाबदार आहे त्यामुळे माननीय नरेंद्र मोदी यांनी भूमिका घेतलेली आहे की आता कॉम्प्रोमाइज नाही आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्याबद्दल आम्हाला जर आहे ते गामोर देशाचे अध्यक्ष आहे नरेंद्र मोदी साहेबांबरोबर त्यांचे अत्यंत संबंध चांगले आहेत भारत आणि अमेरिकेमध्ये अत्यंत चांगला संवाद आहे पण पाकिस्तान आणि भारताच्या या त्याच्यामध्ये भारताची भूमिका ही आहे की व्याप्त काश्मीर आमच्या ताब्यामध्ये येणारच पाहिजे व्याप्त काश्मीर जर पाकिस्तानकडे राहिलं तर कोणा अशाच पद्धतीचे आतंकवादी हल्ले टुरिस्ट वरती रेलगाव मध्ये हल्ला तर झाला त्यामुळं भारताने मागणी केलेली आहे की पाकने पाकव्याप्त काश्मीरचा जो आपला जोता पाहिजे सोडावा आणि व्याप्त काश्मीर आमच्या ताब्यामध्ये आलं पाहिजे अशी आमची आग्रे मागणी आहे मी अनेक वेळेला राज्यसभेमध्ये पूर्वी लोकसभेमध्ये सुद्धा अनेक वेळेला मागणी केलेली होती की व्याप्त काश्मीर आम्हाला त्याने दिलं पाहिजे त्यांनी दिलं नाही तर पाकव्याप्त काश्मीरसाठी युद्ध केलं पाहिजे आणि व्याप्त काश्मीर आपल्या ताब्यामध्ये घेतला पाहिजे आणि एवढंच नव्हे जर वेळ आली तर पाकिस्तानला ताब्यात घेतलं पाहिजे ही भूमिका मी अनेक वेळेला मांडलेली आहे तर पाकिस्तान आम्ही काही देऊ इच्छित नाही परंतु व्याप्त काश्मीर आमच्या ताब्यामध्ये दिलंच पाहिजे ज्याची आग्रह भूमिका आहे आणि डोनाल्ड डोनाल्ड ट्रम्प किंवा कुणाची जी मध्यस्थी आहे ती आम्हाला यामध्ये नको आहे डायरेक्ट भारत पाकिस्तान जो त्याच्या करायला तयार आहे जर आतंकवाद याची थांबल्या आणि जर व्याप्त काश्मीर आम्हाला सोपवला तर मला वाटतं होतं की आवश्यकता अजिबात नाही त्यामुळं आमची भूमिका हीच आहे की आम्हाला पाहूयाला पाहिजे आतंकवादी थांबल्या पाहिजे आणि इनुसंट लोकांचे बळी घेण्याचा जो प्रयत्न पाकिस्तानचा आहे थांबला पाहिजे सत्तावीस लोक बळी गेला आहे युद्ध विराम जे आहे तो युद्ध विराम जो आहे तो ती भूमिका जी आहे ती आपण घेतलेली आहे सध्या तरी पाकिस्तानकडून विनंती करण्यात आली पाकिस्तानने आपली हार मान्य केली आणि नरेंद्र मोदी जी अत्यंत स्ट्रॉंग नेते आहेत आमची आर्मी अत्यंत स्ट्रॉंग आहे आमचा एअरफोर्स अत्यंत स्ट्रॉंग आहे नेव्ही अत्यंत स्ट्रॉंग आहे आर्मी अत्यंत स्ट्रॉंग आहे हे त्यांनी पाहिलेलं आहे आणि त्यांनी आमच्यावर हल्ले करण्याचा प्रयत्न केला पण त्यांचे हल्ले आपण वळून लावलेले आहे आणि आम्ही मात्र पाकिस्तान जे आतंकवादी अड्डे होते ते सर्व उद्वस्थे केलेले आहे त्यामुळं युद्ध जे आहे सध्या जरी आपण थांबवलेलं आहे चर्चेतून काय मार्ग निघत असेल तर अत्यंत चांगली गोष्ट आहे आणि नरेंद्र मोदी यांनी घेतलेली भूमिका योग्य आहे सध्या तरी युद्ध प्रोग्राम आहे साहेब शरद पवार हे युतीसाठी फायद्याचे ठरू शकतात कदा गेल्या काही दिवसापासून चर्चा करूया अजित पवार आणि शरद पवार एकत्र भूमिका मला वाटतं की शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेब एकत्र होते एकत्र आज आहे फक्त वादाचा मुद्दा एवढाच आहे की हिंदी सोबत किंवा महायुती सोबत जायला हरकत नाही अशी अजितदादा यांची भूमिका होती आणि आज अजितदादांचं म्हणणं हेच होतं की पवार साहेबांना तुम्हाला चालते तर बिज विकास नाही त्यामुळे जर पवार साहेब जर कदाचित आमच्या सोबत आले असते आणि डोळेला मागणी केली होती की राजकारणामध्ये असे निर्णय बदलायचे असतात देशाच्या फायद्यासाठी निर्णय बदलायचे असतात नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत आपण पाहिलेला आहे दहा अकरा वर्षामधलं देशामध्ये डेव्हलपमेंट आणि पवार साहेबांसारखा माणूस जर आमच्या सोबत आला नरेंद्र मोदीच्या खांदा खांदा राहून या देशाच्या प्रगतीसाठी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि देशाच्या विकासासाठी ते जर आले असतील तर कदाचित शरद पवार साहेब या देशाच्या राष्ट्रपती लवकर असतील आणि आता की गेलेली नाही आहे अजूनही जर पवार साहेब शरद पवार साहेब आणि आयोजितांना एकत्र येऊ तर त्यांचा आम्हाला जरा महाराष्ट्रामध्ये पाठिंबा मिळत असेल देशामध्ये इंडियाला पाठिंबा मिळत असेल तर शरद पवार साहेबांचं स्वागतच आहे विवाह योजना जी आहे ना ती केंद्रना बंद केलेली नाही केंद्राने आंतरजातीय युवाचा हो विषय माझ्या मंत्रालयाचा आहे आणि आम्ही डॉक्टर आंबेडकर फाउंडेशनच्या वतीनं आम्ही अडीच लाख रुपये जे आहे इंटरघाट मॅरेज आम्ही देवर्नमेंटच्या वतीनं पन्नास हजार रुपये घेतात त्यामुळं इंटरघाट मॅरेज ला ना म्हणजे मध्ये जे अनुदान आहे मानधन आहे ते देण्यास बंद गेलेलं आहे वाईंबर नाही आहे आणि मी त्या खात्याचा मंत्री असतात मला ते देणार नाही परंतु आमच्या देशाची जी जी योजना आहे ती काही पण होणार नाही आणि ती चालू राहणं हे आपल्या समाजाला एकत्र आणण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे प्रत्येक वर्षाला कमीत कमी अडीच लाखापेक्षा जास्त येणार करणारे आणि समाज जवळ हिंदू तरुण तरुण एकत्रित आहे आणि ही आपल्या देशासाठी सामाजिक न्यायासाठी अत्यंत महत्व आहे आणि म्हणून ही स्कीम बंद नाही असं मी या ठिकाणी सांगितलं लाडकी बहीण योजना महत्वाची योजना आहे आणि त्या योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवण्यात आलेला आहे त्याला उद्दीन होऊन सामाजिक न्याय मंत्री असं म्हणतात जर गरज नसेल तर खात बंद करा महाराष्ट्र संजय शिरदाटे सामाजिक न्याय खात्याचे मंत्री आहे आणि त्यांच्या खात्याचा जो निधी आहे तो घोर गरिबांचा निधी लाडक्या बहिणींकडे ओळख योग्य नाही लाडक्या बहिणींना त्यांचा जो अधिकार आहे समाज कल्याण इतर मोठी खाते मोठ्या खात्यांचा निधी वळवला पाहिजे सामाजिक न्याय खात्याचा निधी ओळखून अत्यंत अयोग्य आहे कर्नाटक राज्यामध्ये तर असा कायदा आहे की सामाजिक न्याय खात्याचा अजिबात कुठे ओळखता येणार नाही तर महाराष्ट्र सरकारकडे माझी मागणी आहे की आपण कायदा करावा आणि सामाजिक न्याय खात्याचा निधी कुठे ओळवता येणार नाही या संबंधामध्ये निर्णय घ्यावा अशी आपली मागणी आहे आणि लाडक्या बहिणीना जे एकवीस रुपये जाहीर केले होते एकवीस रुपये जरी आता थोडा आर्थिक आपण थोडे अन्येत असलो तरी आर्थिक परिस्थिती लाडक्या बहिणींना आम्ही एकवीस रुपये देऊ आता अद्वास माननीय दोन हजार फडणवीस एकनाथ शिंदेच्या अर्जादान आहे त्यामुळे लवकरच त्यांना एकवीस रुपये मिळतील अशी मला अपेक्षा आहे मिळावीत अशी माझी मागणी राज उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले इकतर, तर मला असं वाटतं की प्रकाश आंबेडकर मला एकत्र यावं लागेल त्यामुळं हे सगळे जर एकत्र अजितदादा आणि साहेब आणि अजितदादा एकत्र येत असतील त्यानंतर उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येत असतील तर प्रकाश आंबेडकरांच्या सोबत मला एकत्र यावं लागेल पण ठीक आहे मला असं वाटतं की उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणार एक नाही आणि जरी ते एकत्र आले तरी महाविकास आघाडीमध्ये फूट पडेल आणि त्याचा फायदा आम्हाला होईल त्यामुळे त्या दोघांना एकत्र एक एक याय त्याचं तर त्यांनी यावं अशी माझी त्यांना सूचना आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फारसा बदल होणार आहे